ते गणरायाचे देणे. त्रिपुरासुराला गणपतीने आशीर्वाद दिला, पण तो आशीर्वाद होता की शाप होता तेच त्याला कळलेले नाही. काय झालं बघा एकदा. मगाशी कसा माझ्या भजनाच्या वेळेला कोणतरी टाळ्या मारत होता, बुवा बोलले. मग मी त्याला भेटायला गेलो, मग तो म्हणून मी टाळी नव्हतो मारत, मी तंबाखू म्हणत होतो. पण हळूच त्याला विचारलं, तू कुठला रे, कोणाच्या भजनातला? तर म्हणे मुणगेकर बुवांच्या भजनातला. म्हणून त्याला सोडून दिला. का त्रिपुराला कळले नाही हे गणरायाचे देणे. काय झालं एकदा बघा. नाकामधुनी पडलं एक इवल इवल, नाकामधुनी पडलं एक इवल इवल, मन झाले प्रसन्न त्याचा पाहुनी रंग लाल, मन झाले प्रसन्न त्याचा पाहुनी रंग लाल. हा त्याला घेऊन या जवळी प्रेमाने गोंजारिलं,
प्रेमाने गोंजारिलं, प्रेमाने गोंजारिलं,
त्याचं तू कोणी परका पटवून सांगितलं,
पटवून सांगितलं, पटवून सांगितलं.
त्याला मांडीवरी बसविलं, त्याला मांडीवरी बसविलं.
मन झालं प्रसन्न त्याचा पाहुनी रंग लाल, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुनी रंग लाल, मन झालं प्रसन्न त्याचा पाहुनी रंग लाल.
काय झालं? गृत्समद्य ऋषी गृत्समद्य ऋषी तपश्चर्येला बसलेला असताना त्यांच्या नाकातून एक छोटं छोटं लाल रंगाचं असं मूल खाली पडलं. त्यावेळेला असं होत होता देवांच्या दुनियेमध्ये. आता आपले आपण कुठल्या शतकात आहोत, पण त्यावेळेला अयोनी उत्पत्ती होत होती. जसे गणपती बाप्पा मळापासून नाही का, हनुमंत, सगळ्यांची उत्पत्ती अशी अयोनी होती. तर ते मूल खाली पडलं, गृत्समद्य ऋषीच्या नाकातून पडलं आणि दोघेही एकमेकावर बघत होते, कारण ओळख पटत नव्हती, एकमेकाला ओळख पटत नव्हती. तेव्हा गृत्समद्य ऋषी म्हणाले, बेटा तू मला परका समजू नको, I am your father. काय म्हणला? I am your father. तो ना इंग्लिश बोलला, मी इंग्लिश बोललो. आजकाल इंग्लिश बोलायची तशी सवय आहे ना, पण हल्लीची मुलं काय इंग्लिश बोलायला घाबरतात. काय घाबरायचं नाही हो, इंग्लिशमध्ये हिंदी किंवा मराठी मिक्स करून बोलायचं, तुमचं इम्प्रेशन पडलंच पाहिजे. आमचं एकदा पडलं होतं तसं इम्प्रेशन. दादरला फिरायला गेलो होतो, समोरून दोघे तिघे फॉरेनियर आले, तर त्यांची भाषा तुम्हाला माहिती, फाटा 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 फाटा, काय कळत नाही, पण ते आमच्यातून आम्हाला विचारतायत त्यांच्या भाषेत, आम्हाला फक्त परळ समजलं. पण मुंबईला राहणारा माणूस किंवा मराठी माणूस मागे हटणार नाही, आपलं इम्प्रेशन दाखवणारच. बुवा पण बरोबर होते माझ्या. बुवा विचारतात काय काय विचारतात ते, म्हणतात तुम्ही गप्प बसा, ते इंग्लिश बोलतायत आणि मला विचारतायत परळ कुठे आहे. आम्ही दादरला होतो, मी पुढे गेलो आणि गेलो त्याला, पुढे गेलो घाबरलो नाही, पुढे गेलो आणि विचारलं Parel going simple simple you go सरळ अँड टर्न वाकडा, there is one Bakda, one man having one leg तोकडा playing आकडा, that is Parel. असं सांगितलं. मी कॉलर टाईट केली, कॉलर मध्ये शर्ट होतं त्यावेळेला, आता सदरा आहे. म्हणाला आम्हाला इंग्लिश शिकवतोय, भले भल्यांची इंग्लिश आम्ही बिघडवून टाकली काय. आणि खरंच आहे, असं कोण बोलला ना तर इंग्लिश बिघडलंच पाहिजे त्याचं. तर सांगतोय रे बेटा, गुस्सेमध्ये सांगतोय, मी तुझा वडील आहे, माझ्यापासून तुझी उत्पत्ती आहे. मग तेव्हा तो काय सांगतो तो तो लहान मुलगा सांगतोय आणि वाढत गेला हवेने, कारण राक्षस होतो, मोठा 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 वाढत गेला. आणि तो सांगतो मुलगा, बाबा बाबा मला देवांचा राजा व्हायचा आहे. कोणाचा? देवांचा राजा व्हायचा आहे आणि इंद्राचं आसन मला घ्यायचं आहे, इंद्राची सीट घ्यायची आहे, इंद्राचं सिंहासन घ्यायचं आहे. असं तुला सीट पाहिजे, दोन महिने थांब अजून, विधानसभा जवळ आली आहे. गृहस्थ ऋषी सांगताय त्या बेटा वड मुलाला, बेटा त्यासाठी तुला गणपतीची आराधना करायला लागेल, गणपतीला प्रसन्न करून घ्यायला लागेल, तरच तुला हे शक्य आहे. त्याबरोबर तो हजारो वर्ष तप केलं त्याने आणि गणपती बाप्पा समोर आल्यानंतर त्याला तो मुलगा सांगतोय का बघा, गणराया देही वरदान, मला जग हे जिंकायचं आहे.
देही वरदान मला जग हे जिंकायचं हाय. गणराया देही वरदान मला जग हे जिंकायचं हाय.
हजारो वर्ष केलं तप, हजारो वर्ष केलं
हजारो वर्ष केला तप, हजारो वर्ष केला तप,
निरंतर तुझा केला जप, निरंतर तुझा केला जप,
निरंतर तुझा केला जप, निरंतर तुझा केला जप.
याचे फळ मला देशील की ना.
गणराया देई वरदान, मला जगती गणराया देई वरदान, मला जगती.
गणपती प्रसन्न झाल्यानंतर तो मुलगा म्हणतो, गणराया मी एवढं तुझं तप केलं, मला वरदान दे. तेव्हा गणपतीने त्याला वर दिला. काय दिला? तीन पुरं दिली. तीन पुरं म्हणजे नगरी, मुंबापुरी आपण म्हणतो, कोल्हापूर नाही का. तीन पुरं म्हणजे नगरी, एक चांदीचं, एक सोन्याचं आणि एक लोखंडाचं. अशी तीन पुरं दिली आणि सांगितली, या तीन पुरामुळे तुला त्रिपुरासूर हे नाव लोकांकडे प्रचलित होईल. आता तिथे बारसा झाला त्याचा, त्रिपुरासूर. तीन पुरामुळे त्याला त्रिपुरासूर म्हणायला लागले. आणि प्रचंड अशी शक्ती तुला प्राप्त होईल, कोण समोर आला तरी तुझ्या समोर कोण टिकणार नाही. आता माझ्या समोर काही बुवा टिकत नाही, बघा लांब जाऊन लांब जाऊन बसले ना घाबरतात. त्रिपुरासूर म्हणजे तीन पुरामुळे. आणि प्रचंड शक्ती दिली आणि सांगितलं की जेव्हा या तीन पुरांचा, तीन शहरांचा नाश होईल, तो पण कोणाच्या हातून? शंकराच्या एका बाणाने या तिन्ही पुरांचा नाश होईल, तेव्हा तुझाही नाश ठरलेला आहे. पण हे शेवटचं ऐकायला तो तिथे थांबलाच नाही. गणपतीने तीन पुरं आणि प्रचंड शक्ती दिल्यानंतर तो धावत पळत अगदी नाचत नाचत आला आणि काय सांगतो, काय झालं बा? वर मिळताच त्रिपुरासुराला, वर मिळताच त्रिपुरा हा. वर मिळताच त्रिपुरासुराला, वर मिळताच त्रिपुरासुराला, फार आनंद झाला मनाला, फार आनंद झाला मनाला, फार आनंद झाला मनाला, फार आनंद झाला मनाला.
वर मिळताच त्रिपुरासुराला, वर मिळताच त्रिपुरासुराला, फार आनंद झाला, फार आनंद झाला, फार आनंद झाला, फार आनंद झाला.
नाचे धुंद होऊनी देह भान विसरुनी, नाचे धुंद होऊनी देह भान विसरुनी, नाचे धुंद होऊनी,
नाचे धुंद होऊनी देह भान विसरून,
हे नाचे धुंद होऊनी देह भान विसरुनी, गेला विसरुनी क्षणभर स्वतःला.
फार आनंद झाला, फार आनंद झाला, फार आनंद झाला, फार आनंद झाला.
शंकराने वर दिले त्रिपुरासुराला, तीन पुरं दिले आणि प्रचंड सामर्थ्य शक्ती दिली. त्याबरोबर तो आनंदात उड्या मारतो. हा, गल्लीत आला, रस्त्यात आला आणि म्हणतोय मी शंकर आपल्या गणपतीने शक्ती दिली आहे, पण त्याची प्रचिती बघायला पाहिजे खरंच की नाही. म्हणून समोर दिसेल त्याला ठोकत गेला हो. आणि म्हणे खरोखर शक्ती दिली आहे. एक मारल्याबरोबर तो आडवा पडायचा. मग याने विचार केला आपण कैलासात जाऊया, आपल्या स्वर्गात जाऊया. स्वर्गात आला, विष्णुदेवाला पळवून लावलं. हे सामर्थ्य बघून विष्णुदेव पळाले, ते क्षीरसागरी लपून बसले. ब्रह्मदेवाकडे गेला, ब्रह्मदेवाला पळवलं, ते कमळात लपून बसले. आणि म्हणाला तर कुठला देव राहिला तर शंभू महादेव. म्हणून तो कैलासावर आला. आणि कैलासावर आल्यानंतर काय केलं त्याने, कैलास पर्वत असा गदा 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 हलवला. एवढं सामर्थ्य शक्ती होती त्याची. शंभू महादेव नुकतेच घरात आले होते, सिव्हिल ड्रेसमध्ये होते. शंभू महादेव सिव्हिल ड्रेसमध्ये होते, म्हणजे काय, सर्प नव्हता गळ्यात. नंदीला पण सांगितलं जा जरा चरून ये, सर्व हिरवगार हिरवगार आहे पृथ्वीवरती. आणि त्याने तो पर्वत हलल्यानंतर शंभूदेवाने बघितलं खाली, म्हणाला एवढा शक्तिवान बलवान पेलवान कोण आहे जो माझा कैलास पर्वत हलवतोय. बघतो तर हा त्रिपुरासूर. आणि त्याचं सामर्थ्य बघून त्रिपुरासुराला त्याने बोलवून घेतलं आणि काय सांगितलं बघा शंभूदेवाने, घे रे घे मागून घे, घे रे घे मागून घे, मी देईन ते तुझला हवे. घे रे घे मागून घे, मी देईन ते तुझला हवे.
घे रे घे मागून घे, मी देईन ते तुझला हवे. घे रे घे मागून घे, मी तेरी कुंजे पुस्तकामध्ये.
हे पावन शौर्य झालं प्रसन्न मी तुझ्यावरी, म्हणून या मजला वाटते तुझं द्यावं काहीतरी. हे त्रिपुरासुरा ये जवळी जरा.
घे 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 मागून घे, मी तेरी कुंजे पुस्तकामध्ये. घे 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 मागून घे, मी तेरी कुंजे पुस्तकामध्ये.
पूर्वीची गाणी किती चांगली होऊन गेली नाही, नाहीतर आता तुम मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए. <laughs>